आई, कपाटात नाही दिसत अंगठी. सासूबाईंचा चेहरा एकदम कठोर झाला. कशी नाही दिसत? मी स्वतः ठेवली होती तिथे. नीट शोधलंस का? हो आई, पण नाहीये तिथे. हे ऐकताच संपूर्ण घरात खळबळ उडाली. आदित्य उठून उभा राहिला. धीरानेही कपाट उघडून पाहिले, पण अंगठी नव्हती. मग सासूबाई थोड्या संशयाने म्हणाल्या, स्नेहा, नीट आठव. कुणाच्या हातात दिसली का अंगठी? स्नेहा गोंधळली. नाही आई, मी अजिबात हात लावला नाही त्याला. सासूबाईंचा आवाज आता कठोर झाला. म्हणजे कुणीतरी घेतली आहे आणि घरात बाहेरचा कुणी आलेला नाही. म्हणजे इथल्याच कुणी घेतली. सगळ्यांच्या नजरा एकदम स्नेहाकडे वळल्या. तिला अपराधी असल्यासारखं वाटू लागले. आदित्य म्हणाला, स्नेहा, तुझ्या हातात तर घेतली नाहीस ना? स्नेहाला धक्का बसला. नवऱ्यानेच तिच्यावर संशय घेतला होता. आता पुढे स्नेहाच्या आयुष्यात काय होईल हे जाणून घेण्यासाठी वरील टायटलवर क्लिक करा व पूर्ण व्हिडिओ.